आज मी तुम्हाला जॅकी श्रॉफच्या स्टाईलनं वांग्याचं भरीत करून दाखवत आहे. त्यासाठी इथे एक मी हिरवं वांगं घेतलं आहे आणि वांगं किडकं असतं कधी पण, म्हणून त्याला थोडीशी चीर देऊन बघायचं आहे की किडकं आहे का. आता हे वांगं कापून घेतलेलं आहे, हे किडकं नाही आहे. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या अशा ठेवून देत आहे. दुसरीकडून पण मी एक चीर पाडून घेत आहे. पण वांगं किडकं आहे का बघत आहे. याच्यामध्ये ह्या लसूण पाकळ्या टाकत आहे. गॅसवर मी जाळी ठेवली आहे आणि आता हे वांगं भाजून घेत आहे. इथे एक टोमॅटो सुद्धा मी भाजून घेणार आहे. वांग पूर्ण भाजलं गेलं आहे. मी आता गॅस बंद करत आहे. हे भाजलेलं वांग मी आता सोलून घेत आहे. आता हे वांग मी याच्यात टाकत आहे. वांग, टोमॅटो, लसूण आणि मिरच्या हे सगळं आता एकदम स्मॅश करून घ्यायचं आहे. एक कांदा इथे मी फोडून घेत आहे. भरीत आता स्मॅश करून झालेला आहे. याच्यामध्ये मी आता अर्धा टीस्पून मीठ टाकत आहे आणि दोन टीस्पून मी हे गोडे तेल टाकत आहे. एक कच्चंच गोडे तेल आहे. याच्यामध्ये तुम्ही ऑलिव्ह ऑइल किंवा तिळाचं तेल पण टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्याचं भरीत जॅकी श्रॉफच्या स्टाईलनं तयार आहे. तुम्ही सुद्धा असं करून बघा. अगदी सिंपल रेसिपी आहे. इथे मी ज्वारीची भाकरी केलेली आहे, त्याच्यावर हे भरीत ठेवत आहे. बाजूला असा कांदा ठेवला आहे. इथे हा मिरचीचा खरडा केलेला आहे, तो ठेवत आहे.